दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेते मंडळींमध्ये दावे प्रतिदावे सुरू आहेत. त्यातच आता सहा हजार पाचशे कोटींचा अॅम्ब्युलन्स घोटाळा झाला असल्याचा आरोप रोहित पवारांनी केला आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी त्यामुळे राजीनामा द्यावा अशी मागणी देखील रोहित पवारांनी केली आहे. काय म्हणाले रोहित पवार, पाहूयात.
हा घोटाळा साडेसहा हजार कोटी रुपयाचा घोटाळा आहे. लहान बालकं मृत्युमुखी पडली, गरिबाची मुलं होती, त्याच्याबद्दल बातम्या झाल्या, तिथं मंत्री महोदय गेले, मी हे करील ते करील असं सांगितलं. सर्व उपजिल्हा रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालय जर त्यांना नीट करायचे झाले असते तर दोन हजार कोटी रुपये लागले असते. पण त्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून सामान्य लोकांना चांगली व्यवस्था मिळावी याकडे दुर्लक्ष करून त्यांनी साडेसहा हजार कोटीचा घोटाळा इथं केलेला आहे. त्यामुळे आमचा साफ साफ आरोप आहे, साडेसहा हजार कोटीचा ॲम्ब्युलन्सचा घोटाळा तो सुद्धा दलालीचा आहे.
दरम्यान यावर संजय शिरसाट यांनी प्रतिउत्तर दिलंय. आता जोमात आणि काही दिवसांनी कोमात अशी रोहित पवारांची अवस्था असल्याचं शिरसाट म्हणालेत. रोहित पवार नेमकं काय बोलतात ते कळत नाही असं म्हणत संजय शिरसाट यांनी रोहित पवारांवर जोरदार टीका केली आहे.
रोहित पवार कुठं काय बोलतात त्याचं त्यांनाच कळत नाहीये. नेमकं रोहित पवारांना कुणाचा प्रचार करतायत आणि कुणासाठी प्रचार करतायत या बाबतीमध्ये मला तरी मला थोडं कन्फ्युजन आहे. अत्यंत जोरात आणि जोमात आणि काही दिवसांतर कोमात अशी अवस्था त्यांची होऊ नये म्हणजे झालं.
दरम्यान सहा हजार पाचशे कोटींचा अॅम्ब्युलन्स घोटाळा झाल्याचा आरोप रोहित पवारांनी केल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. Bureau report, Daksh news, Nashik.